कोरेगाव नगरपंचायतीत स्वच्छ भारत अभियानाला बळ. 3000 लिटर क्षमतेचे आधुनिक मैला उपसा वाहन आरोग्य विभागात दाखल. कोरेगाव नगरपंचायतीच्या आरोग्य विभागामध्ये स्वच्छ भारत मिशन 2.0 अंतर्गत नवीन 3000 लिटर क्षमतेचे आधुनिक मैला उपसा वाहन दाखल झाले असून नगरपंचायत हद्दीतील नागरिकांना मिळणाऱ्या मूलभूत सुविधांमध्ये आणखी एक महत्त्वपूर्ण भर पडली आहे. स्वच्छता व्यवस्थापन अधिक परिणामकारक व सुटसुटीत करण्यासाठी हे अत्याधुनिक वाहन उपयुक्त ठरणार आहे. नवीन वाहनाचे पूजन जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, नगराध्यक्ष सौ दीपाली महेश बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे तसेच माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगरसेवक, प्रशासकीय अधिकारी, विविध विभाग प्रमुख आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे, नगरसेविका वनमालाताई प्रदीप बर्गे, माजी नगरसेवक नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल, नगरसेवक सागर बर्गे, परशुराम बर्गे, राजेंद्र वैराट, ॲडव्होकेट अमोल भूतकर, संतोष बर्गे, अजित बर्गे, प्रशासकीय अधिकारी, विविध विभाग प्रमुख आणि कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमास कार्यालयीन अधीक्षक अजिंक्य पाटील, आरोग्य विभागाच्या मेघा महाडिक, आरोग्य निरीक्षक सागर बडेकर, लेखापाल श्याम सुंदर मोरे, नगर अभियंता योगेश मदने यांच्यासह आरोग्य विभागातील कर्मचारी उपस्थित होते. नगरपंचायतीकडून सांगण्यात आले की या वाहनामुळे शहरातील ड्रेनेज व शौचालय स्वच्छता व्यवस्थापनात गती येणार असून नागरिकांच्या आरोग्य सुरक्षेला मोठी मदत होणार आहे. वाढत्या नागरिक गरजा लक्षात घेऊन नगरपंचायतीने हे वाहन आरोग्य विभागात उपलब्ध करून दिले असून पुढील काळात स्वच्छतेसाठी आणखी उपाययोजना राबविण्याचे नियोजन करण्यात आले आहे. कोरेगाव शहरातील स्वच्छता उपक्रम अधिक सक्षम करण्याच्या दिशेने नगरपंचायतीने टाकलेले पाऊल स्तुत्य असून नागरिकांकडून याचे स्वागत केले जात आहे.
या कर्मचारी सगळे या.
या दोघं पुढं.
मोरे साहेबांनी पेढे आणले तरी तुम्ही या. विनायक ये की. विनायक ये. मोरे घ्या की. धनू ये, धनू ये. विनायक ये की. काय उलटा नाही, सरळ धरा, सरळ धरा तिकडे.
मोरे काय
म्हणून तर मोरे नाक मारली. पेढे आणले त्यांनी त्यांच्या पैशाचे. विनायक ये की.
काका, फोडा, काका, फोडा तुम्ही, फोडा.
ये इकडे. या पाटील साहेब, या.
अधिक जावा.
या दोघं तिथे. दोन आहेत अजून.
अधिक जावा.
दोन आहेत.
जरंडे सर.
ए, विनायक धर.
हो जरा मागे सर, सर विनायक.
दोघांनी हात लावा हा. त्याला परत आता बरं अजित.
सगळा कॅमेरा पॅक करा.
फोड विनायक, झालं. विनायक, फोड ना.
झालं झालं.
ते नंबर लाव, गुलाल बिलाल लाव. टायरांना लावा. दादा होणार आहे का देवाचं काम? नाही, 13 तारखेला. देवाला सोडायची तुला.
गाडी कोणाची?